धर्मरक्षक स्वराज्यरक्षक छत्रपती शंभूराजे यांच्या तीनशे सदुसष्टाव्या जयंतीनिमित्त छात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मान्यवरांच्या उपस्थितीत जल्लोषपूर्ण वातावरणात छत्रपती शंभूराजे यांच्या सिंहासनारूढ मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, श्रीकांत घाडगे, अमोलबापू शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शंभूराजे यांच्या मूर्तीस पुष्पहार घालून महाआरती करण्यात आली. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शंभू महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणांनी छत्रपती शिवाजी महाराज परिसर दणाणून सोडला होता. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा मंडळाचे आधारस्तंभ शिरीष जगदाळे व संस्थापक अध्यक्ष शेखर जगदाळे, संजय पारवे, नागेश घोरपडे, अजयसिंह सोमदळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बालशंभू भक्त समर्थ यादव यांनी आपल्या मधुर आवाजात शिवगर्जना सादर करून उपस्थित जनसमुदायाची मने जिंकली. सत्कार समारंभानंतर व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त करताना छात्रवीर प्रतिष्ठानच्या आदर्शवत उपक्रमाचे विशेष कौतुक करत वायफट खर्चाला फाटा देत प्रत्येक मंडळांनी छात्रवीर प्रतिष्ठानचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून खर्चाला फाटा देत डॉल्बीमुक्त जयंती साजरी करून पारंपरिक वाद्यांना प्रोत्साहन देऊन आणि मर्दानी खेळांचे उत्कृष्ट सादरीकरण करत छत्रपती शंभूराजे जयंती उत्साहात साजरी करावी असे आवाहन जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत व ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांनी केले. बाळासाहेब गायकवाड, संभाजी भोसले यांच्यासह अन्य मान्यवरांनी मंडळास भेट देऊन स्तुत्य उपक्रमांचे विशेष कौतुक केले. याप्रसंगी छात्रवीर प्रतिष्ठान मंडळाचे आधारस्तंभ शिरीष जगदाळे, संस्थापक अध्यक्ष शेखर जगदाळे, युवा नेते वैभव गंगणे, शिवा भोसले, नागेश घोरपडे, अजय मस्के, श्रेयस माने, शीतल जगदाळे, करिश्मा लालबेगी, ऋतुजा पवार, सुनीता माने, समृद्धी चव्हाण यांच्यासह तमाम शंभूप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. छत्रपती शंभूराजे यांच्या जयंतीनिमित्त मंगळवारी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात तमाम शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा व आपल्या समाजोपयोगी कार्यास हातभार लावावा असे आवाहन मंडळाचे आधारस्तंभ शिरीष जगदाळे, संस्थापक अध्यक्ष शेखर जगदाळे यांच्या वतीने करण्यात आले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.